आणि बातमी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली. लाडकी बहीण योजनेच्या प्रचारासाठी महायुती सरकार कोट्यवधींचा खर्च करणार असा आरोप विरोधकांनी केलाय. तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी ट्विट करून महायुती सरकारवरती निशाणा साधलाय. सरकारच्या घोषणांचा प्रचार आणि प्रसार यासाठी सरकारनं आधीच दोनशे सत्तर कोटींचा जी आर काढलाय. आता फक्त लाडक्या बहीण योजनेच्या प्रचारासाठी तब्बल एकशे नव्याण्णव कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये खर्च केलेत. सगळं बिल राज्याच्या तिजोरीवरती लावण्यात आलेलं आहे असं ट्विट करत वडेट्टीवारांनी जनतेच्या प्रसिद्धीसाठी येणाऱ्या खर्चावरती काही सवलत उपस्थित सवालही उपस्थित केले आहेत. विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर त्यामुळे जोरदार हल्लाबोल केलाय. केवळ प्रचारासाठीच एकशे नव्याण्णव कोटी एक्क्याऐंशी लाख खर्च केल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर नेमकं ट्विट काय केलेलं आहे विजय वडेट्टीवार यांनी तेही पाहूयात. महायुती सरकारच्या घोषणांचा प्रचार आणि प्रसारासाठी आधीच दोनशे सत्तर कोटींचा जी आर काढण्यात आलाय. आता फक्त लाडकी बहीण योजनेच्या प्रचारासाठी तब्बल एकशे नव्याण्णव कोटी एक्क्याऐंशी लाख खर्च केला जाणार आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती, युवकांना नोकऱ्या द्यायला पैसे नाहीत. स्वतःची बढाई करण्यासाठी जाहिरातीसाठी मात्र भरमसाठ खर्च सुरू आहे असा थेट आरोप विजय वडेट्टीवारांनी केलाय. तर दिल्लीमध्ये बसलेल्या खासदारांना खुश ठेवण्यासाठी आधीच महाराष्ट्र गहाण ठेवलाय असं म्हणत जोरदार टीका केली आहे. येणाऱ्या विधानसभेत मतांसाठी महायुतीतील तिन्ही पक्ष मिळून महाराष्ट्र विकायलाही कमी करणार नाहीत असा टोला त्यांनी लगावलाय.